भारतामध्ये नैसर्गिक आपत्तीनं दरवर्षी हजारो नागरिकांचा मृत्यू होतो. जसं की दोन हजार बावीस साली वीज पडून दोन हजार आठशे सत्त्याऐंशी नागरिकांना त्यांचे प्राण गमवावे लागले. तर पुरामुळे दरवर्षी एक हजार सहाशे एकाहत्तर व्यक्ती वाहून जातात, त्यांचा मृत्यू होतो. उष्माघाताच्या बाबतीमध्ये दरवर्षी अकराशे पन्नास लोक मृत्युमुखी पडतात. यासोबतच भूस्खलन म्हणजे जमीन खचणं, भूकंप, चक्रीवादळ, थंडीची लाट अशा अनेक प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती आपल्या भारतामध्ये येत असतात. आता या सगळ्यांच्या बाबतीमध्ये नागरिकांना सजग करण्याचं, सावध करण्याचं काम आपला I am D म्हणजे भारतीय हवामानशास्त्र विभाग हा करत असतो, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट. तर या हवामानशास्त्र विभागाकडून नागरिकांना तीन प्रकारचे अलर्ट दिले जातात, येलो अलर्ट, ऑरेंज अलर्ट आणि रेड अलर्ट. जेव्हा तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या भागामध्ये अशा प्रकारचे अलर्ट दिले जातील तेव्हा तुम्ही सावध होणं गरजेचं आहे. या प्रत्येक अलर्टचा अर्थ वेगवेगळा आहे आणि जर तो समजून घेतला तर आपल्याला आपल्या कुटुंबाचा अशा या नैसर्गिक आपत्तींपासून नक्कीच बचाव करता येईल. आता आपण या एक एक अलर्टचा अर्थ समजून घेऊ. बघा, धोक्याच्या बाबतीमध्ये येलो अलर्ट म्हणजे धोका कमी आहे परंतु आहे. ऑरेंज अलर्ट म्हणजे नैसर्गिक आपत्ती येण्याचा धोका पन्नास टक्क्याहून जास्त आहे. नैसर्गिक आपत्ती कोणत्या? ही जी मी तुम्हाला नावं सांगितली, वीज आहे, अंगावरती वीज पडणं, पूर येणं, उष्माघात आहे, थंडीची लाट आहे, भूस्खलन आहे, या सगळ्यांना आपण नैसर्गिक आपत्ती असं म्हणतो. तर ऑरेंज अलर्ट असताना नैसर्गिक आपत्ती येण्याचा धोका पन्नास टक्क्याहून जास्त असतो. रेड अलर्ट असेल अशा वेळी धोका शंभर टक्क्याहून जास्त असतो. म्हणजे या घटना, या नैसर्गिक आपत्ती आलेल्या आहेत आणि अशा वेळी तुम्ही कृती करा, म्हणजे टेक ॲक्शन, ॲक्शन घ्या आणि स्वतःचा व कुटुंबियांचा जीव वाचवा, असा त्याचा अर्थ होतो. आता पावसाच्या बाबतीमध्ये जेव्हा येलो अलर्ट असतो तेव्हा तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतो. तर ऑरेंज, ऑरेंज अलर्ट जर असेल तर अनेक ठिकाणी, त्या भागातील अनेक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडत असतो. रेड अलर्टचा अर्थ त्या त्या भागामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणजेच पूर वगैरे येण्याची दाट शक्यता असते रेड अलर्ट जाहीर केल्याच्या नंतर. आता बघा परिणाम काय होतात. येलो अलर्ट असताना दैनंदिन जीवनामध्ये व्यत्यय येतो, वाहतूक व्यवस्था खंडित होते, म्हणजे ट्रॅफिकवरती परिणाम होतो. ऑरेंज अलर्ट म्हणजे पूर्ण जनजीवन विस्कळीत होतं, तुम्ही तुमचं डेली रुटीन लाईफ जगू शकत नाही, वीज पुरवठा खंडित होणे म्हणजे लाईट जाणे अशा घटना घडतात. रेड अलर्टमध्ये मात्र थेट तुमच्या जीवाला धोका असतो, म्हणजे मोठ्या प्रमाणावरती या नैसर्गिक आपत्ती येत असतात. मग अंगावरती वीज शंभर टक्के पडणार आहे किंवा खूप जास्त धोका आहे, जीवाला धोका आहे असा त्याचा अर्थ असतो.
बघा, सूचना कोणत्या असतात? येलो अलर्ट म्हणजे शासनाकडून तुम्हाला सूचना आहे की तुम्ही सावध राहा, तुम्ही सावध राहा आणि बदलत्या हवामानावरती लक्ष ठेवा. हवामान कधीही बदलू शकतं. ऑरेंज अलर्ट म्हणजे गरजेशिवाय घराबाहेर पडू नका. गरज आहे, खूप गरज आहे तेव्हाच घराबाहेर पडा आणि जर घराबाहेर असाल तुम्ही तर सुरक्षित आश्रय शोधा. एक सेफ प्लेस, जसं की घर वगैरे, बंदिस्त घर असेल अशा ठिकाणी तुम्ही आश्रय घ्यायचा आहे ऑरेंज अलर्ट असताना. रेड अलर्ट याचा अर्थ तुम्ही सतर्क राहायचंय, खबरदार राहायचंय, तुम्ही घराबाहेर अजिबात पडायचं नाही. बघ, इथं काय सांगितलंय, गरजेशिवाय बाहेर पडू नका. इथं सांगितलंय गरज असो नसो अजिबात घराबाहेर पडायचं नाही, सुरक्षित ठिकाणी तुम्ही राहायचंय, खबरदार सावधान राहायचंय. आता जे प्रशासन आहे, जे काही सरकार आहे, तर ते आपल्याला पहा काय सांगतं. तर प्रशासनाने लक्ष ठेवायचं आहे, जी काही परिस्थिती आहे आणि तयारीमध्ये राहायचं आहे, कोणतीही आपत्ती येऊ शकते. ऑरेंज अलर्टमध्ये प्रशासनाचा जो आपत्ती निवारण कक्ष आहे तर तो सज्ज असतो आणि ज्या ज्या ठिकाणी अडचण येते, जसं की कुठेतरी वीज पडली किंवा पुराच्या पाण्यामध्ये जर कोणी वाहत असेल तर तात्काळ कार्यवाही त्या ठिकाणी आपण करायची आहे प्रशासनानं. आणि रेड अलर्टमध्ये प्रशासन पूर्णपणे ॲक्शन मोडवरती असतं, ॲक्शन मोडवरती शंभर टक्के असतं. आणि चला पुढं आपण पाहूया. तर बघा थोडक्यात काय, तर येलो अलर्ट म्हणजे आपण लक्ष ठेवायचंय बदलत्या हवामानावरती, तयार रेडी राहायचंय, हवामान हे बदलू शकतं, आपत्ती येऊ शकतात. ऑरेंज अलर्ट म्हणजे धोका ऑलरेडी निर्माण झालेला आहे, आपण डेंजर परिस्थितीमध्ये आहोत आणि आपण सुरक्षित राहायचंय. अतिशय गंभीर इशारा समजला जातो ऑरेंज अलर्ट. अशा वेळी अजिबात घराबाहेर पडू नका, नैसर्गिक आपत्ती येण्याचा धोका कितीतरी पट अधिक याच्यामध्ये वाढलेला असतो. तर रेड अलर्ट म्हणजे आता तुम्ही स्वतःचा जीव वाचवायचा आहे, ऑलरेडी नैसर्गिक आपत्ती येऊन ठेपलेली आहे तुमच्या भागामध्ये. मग त्या ठिकाणी चक्रीवादळ असेल, थंडीची लाट असेल किंवा उन्हाची लाट असेल किंवा या ठिकाणी वीज पडणं, पूर वगैरे, उष्माघात, कोणत्याही गोष्टी असतील, ऑलरेडी संकट आलेलं आहे. आता तुम्ही स्वतःचा जीव वाचवायचा आहे, ॲक्शन घ्यायची आहे, असा याचा अर्थ आहे. तर मित्रांनो, आज आपण तिन्ही अलर्टबद्दल सविस्तर माहिती घेतली. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. एक विनंती आहे, हा व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण आहे, जास्तीत जास्त लोकांना हा फेसबुकद्वारे, व्हॉट्सॲपद्वारे, यूट्यूबद्वारे नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचे देखील जीव आपण वाचवू शकाल. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.